नमस्कार मित्रांनो, मी साक्षी तुमचं explore with sakshi या व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर माझा अवतार खूप खराब झालेला आहे, कारण मी बारा तासाचा प्रवास करून माझ्या घरी आलेली आहे मुंबईच्या. आणि आमचा उद्या प्लॅन आहे फिरायचा, पण त्याच्या आधी आता रात्र झालेली, तर घरी एवढं म्हणजे मम्मीने एवढं खास जेवण नव्हतं बनवलं, कारण मम्मी पण माझी गावाला जाऊन आलेली. तर आम्ही आता ऑर्डर केलेला आहे आणि आमचा ऑर्डर केलेल्याचा स्पॉन्सर माहिती आहे का कोण आहे? माझ्या मामाचा मुलगा सौरभ. आणि मी तो तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. हाय कर सौरभ, बोल काय तर.
हाय.
हा एकदम माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये, तर त्याच्यानंतर डायरेक्ट आता आलायस ना एकदम स्टार्टिंगच्या ब्लॉगमध्ये, आणि एकदम कॉन्शियस होता तो.
हो.
एवढं लाजतेस काय?
काय नाही असं.
काहीतरी बोल ब्लॉगमध्ये. आणि आमची ऑर्डर कितीची आहे माहिती आहे का? डायरेक्ट एक वाजताची, एवढ्या रात्रीची आम्ही ऑर्डर केलेली आहे. आणि आणायला कोण जाणार आहे खाली? कोण? आणि आणि आणायला कशाला आणायला पाहिजे? घराच्या इथं बेल वाजल, बेल वाजल बाहेर येईल ऑर्डर.
S L S L डीचा वंडर बॉय.
सोडणार नाही त्याला. वॉचमॅन त्याला सोडणार नाही.
वॉचमन सोडणार नाही.
सोडलं तर कॅप्टन.
जे पॅकिंग करत आहे आणि हा इथे झोपलाय आणि इथे हा सौरभ आहे आणि इथे मी आहे. आणि आमची आता रात्रीची पार्टी चालू आहे. इथे सर्व झोपले आतमध्ये. ते बघा तिथे एक वाजलाय आणि आम्ही आत्ता ऑर्डर केलेली आहे डॉमिनोजवरून आणि सगळे पिझ्झाची वाट बघत आहेत.
सेवन.
<laughs> मी आतापर्यंत ब्लॉगमध्ये कशी पण दिसत तरी ब्लॉग टाकतात, पण हे किती विचार करतात.
आता तेवीसला आहे. आता तेवीसला आहे.
माझावाला
ते घन डिस्कशन चालू आहे नवीन
हा
बघू.
मोबाईल घ्यायचा दादाचा.
हा बघ, दोनशे दोनशे छप्पन जीबी आहे ना.
बघा तेवीस हजाराचा हा तिसरा मोबाईल आहे आमच्या दादाचा.
तेवीसला असेल तर घे, तेवीसला बेस्ट आहे एकदम.
दादा तिसरा मोबाईल घेशील ना?
सिक्स्टी टू खास नाही.
कुठं तेवीस आहे?
अरे हा बघ,
एकोणतीस आहे.
अरे ब्लॉगमध्ये
मग वरती इथे तेवीस होता.
बघ काय असं.
सनेडो तिसरा मोबाईल.
हा हा बघ, अरे अरे हा इथे
ए तिस तिसरा मोबाईल.
चष्मा लाव, चष्मा लाव, चष्मा लाव, चष्मा लाव.
मग काय आला?
मग काय झालं काय? तिसरा मोबाईल,
मग असू दे ना दुसरा.
एकच लाईफ आहे.
एकच लाईफ आहे.
तिसरा नाही, चौथा होणार आहे, चौथा.
चौथा कसा आहे?
चौथा कसा काय?
तिसरा होता.
चौथा. पहिला वाला तो मोटरोला, दुसरा वाला तो तो इंडियन माल घेतलेला असतो, तिसरा वाला रेडमी आणि हा चौथा.
हा मग मी तर तिसराच पकडत होती तिचा चौथा.
आणि आणि हा वापरून चौथा तो पकडून पाचवा.
आणि आमचा फक्त दोनच झालेत आतापर्यंत. माझं
सिक्स्टी बिलन चांगला आहे का रे?
गाईज आमचा दुसरा मोबाईल सुमितचा पहिला चालू आहे आणि दादाचा चौथा मोबाईल येणार आहे.
स्वस्ता स्वस्तावाला घेता रे एकदम, दहा दहा हजाराला.
स्वस्त स्वस्तावाला नाही घेत तू, राहू दे. सांगू काय आता सुमितला डिटेल माहिती असेल ना सुमित?
हा हा सांग.
थांब दादा सांग परत सांग. पहिला
मोटरोला नऊ हजाराचा आहे.
मग नऊ हजाराला घेतला तेव्हा विचार. नऊ हजाराचा मोटरोला, दहा हजाराचा जिओ नाही, आठ का आठ वाटतं जिओनेच होता.
आठ नाही, तेव्हा पंधरा पंधरा मागवायचा.
पंधरा पंधराचा होता मला आठवत आहे.
काय जिओनी टाक गोल टाक तेव्हाचा.
आता प्राइस कमी झाली असेल.
आता ना तेव्हाचा टाक.
आणि नंतर आणि रेडमी कितीला होता?
रेडमी महागच होता.
रेडमी चौदा हजाराला होता, चौदाला
रेडमी पंधरा हजार, पंधरा हजार,
चौदाला, बारा नसेल तेव्हा.
मग चौदालाच होता.
चौदा पंधराला असेल तो.
मित्रांनीच घेऊन दिलेला.
मग ते स्वस्त स्वस्तात उडालं, म्हणून आता हे जरा मोठा चांगला द्यायचा म्हणजे कसं हा कसा रेट तरी पण रेडमी चांगला चालला, पाच वर्ष झाला,
तर आता ह्या ब्लॉगमध्ये सांग, तू किती वर्ष टिकवणार आहेस तो घेतला मोबाईल?
पाच वर्ष.
पाच वर्ष. पाच वर्षात नवीन. अरे पाच वर्षात तुझं लग्न करायला लागेल.
ते पुढचा पुढं बघू.
तिथं तू पैसे वाढव.
पोरगी नाही भेटत.
पोरी नाही भेटत, नाही भेटत,
सौरभ काय बोलतोस?
पोरी नाही भेटत. बोल बोल.
सुमित सुमित सांग.
हा ब्लॉग मध्ये इतका कॉन्शियस होता जसं घ्यायला उद्या माझ्या ब्लॉग मधून मागणी येणार आहेत.
पोरी नाही भेटत.
हम्म, सांगू नाही शकत ना.
प- पहिल्या ब्लॉग मध्ये तू बोलत होतास की चांगला, आता का नाही बोलत आहेस? आता एवढा असं म्हणजे इमेजचा का विचार करतेस?
तेव्हा तेव्हा मॅच्युअर नव्हता, आता मॅच्युअर झालो.
मॅच
मॅच्युअर झालायस.
हा.
बापरे, सौरभचा काय खरा बाप, मी जर एवढा इमेज विचार केला.
बस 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 बस.
बस बस बस, कसं लास्ट पण ब्लॉग बनवता, पण मी कशी पण येतं. आता पण मी कशी आले प्रवासातून तरी पण बघ. आणि आ- आधीच्या ब्लॉगमध्ये पण चेहरे, ब्लॉग हे रिअल असतात, पण तू एव- एवढा का विचार करतोस
ठीक आहे बट
खोट बोलायचं नाही.
इमेजचा? काय खोटं बोलायचं नाही.
असं नाही, खोटं बोलायचं नाही,
हा, ते सरांची ऍक्टिंग करते ती लोक. खोटं बोलायचं नाही. कसं करतो तो सर?
ना ना नाही करायचं.
खोटं बोलायचं नाही.
हा करणार नाही. हा एक स्वतःच्या इमेजचा विचार करतोय सध्या.
बिझनेसमॅन,
सौरभ जाम चेंज झाला आता, मोठा माणूस झालाय ना, मोठा माणूस झालाय.
युवा उद्योजक, युवा उद्योजक.
हा पुद्दुजो, मला हे सांग, तुझा बायोडेटा दे.
बायोडाटा काय, बायोडाटा माझा इन्स्टा I डीला आहे, Saurabh dot Mahadik twenty one.
हा जास्त जणांना फॉलो नाही करत.
बस, दोन माणसांना फॉलो करतो,
बोन कोण स्पेशल आहेत पण ती
एक रोहित शर्मा आणि एक सचिन तेंडुलकर, बस.
आणि एक बाकी सगळे अनफॉलो केलेस. आणि स्वतःचे जे फॉलोअर आहेत ते रिअल आहेत काय?
बाकी सगळ्यांना हा, रिअल, एकदम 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 रिअल, एकदम.
<laughs> रिअल
चेक करा, एक एक ओपन करून चेक करा.
पोस्ट टाकलीस तर किती येतात लाईक?
हजार बाराशे.
बस बस बस, कितना इज्जत निकालेगी.
पण मी जे बोलले ते खरं बोलले ना?
एकदम एकदम खरं.
मग
नाच करते काय.
पिझ्झा येईल का? आताच इथंच जाईल रात्री, सकाळी डायरेक्ट चारला उठून जायला लागेल फिरायला, असाच आदर झोपेत.
येईल येईल.
मी तर उठणार पण नाही, मी उठणार नाही मला असं वाटतंय.
आता उठणार नाही त्याला इथे ठेवायला जावं, पैसे दिलेले आहेत.
हम्म.
जो नाही येणार.
मग मी झोपतच नाही आज.
मी दररोज मी दररोज
कोणता ब्रँड आवडतो तुला?
मगली.
मला जोएस.
जोयस आपल्या खिशाला परवडला असती. हाच चारशे रुपयेच बिल झालाय.
हा फोन तो.
चला आता पिझ्झा आलेला आहे. एक व्हेज एक नॉन व्हेज आहे. व्हेज इकडे द्या. व्हेज हा बघ, घास दादाच्या हातात आहे तो.
थांब थांब थांब, खाऊन बघू आता आहे.
चांगला आहे?
नाही रे.
नाही, मला एवढं नको.
सौरभ घे.
नाही मान.
घे घे.
आपण हा खाऊया, व्हेज खाऊया.
व्हेज घे, वाच व्हेज.
नाही असं नाही खात मी असं काय.
अरे का रे, एक दिवस चीट डे.
ते दोघांना खाऊ दे, आपण माझा बघू ते कसा आहे veg.
नाही, नको नको.
Can you hold my camera?
हां, Yes yes.
आता याला एक एक चांगला चांगला पिझ्झा.
दिसतोय तरी काय माझा पिझ्झा?
बरोबर आहे.
पिझ्झा नाही दिसत मला इकडे.
वाव, माझा पिझ्झा एकदम भरलेला आहे व्हेजने.
अरे एक व्हेज ना.
पिझ्झा
बघितलं ह्यांचं मन टाका इकडे फोकस कर.
अरे पण ती तुला अक्का नाही. अरे बघ हे बरोबर आहे रे, एक एक दे दोघांना.
हा, आणि मग मला काय एक्स्ट्रा भेट?
त्याला दे.
हा, आम्ही
नाही मान,
अरे का रे?
दोघं आम्ही दोघं शेअर करू.
नाही खरं नको.
एक तर ते ह्याचा व्हेजचा चांगला असतो कॉर्न पिझ्झा.
अरे ह्या सौरभची एवढी मोठी डाईट चालू आहे की वजन कमी केल्याशिवाय राहणार नाही.
हा मग
पिझ्झा पण नाही खाते.
डाएट एकदम आपली चाय बी सर्व सोडले मी.
चाय पण सोडलेस?
Yes, definitely yes.
काय चीज पूल बघू शकता. फुलां पाहिजे.
ह्याचा ना खालचा चांगला नाही लागत रे.
हा लाजतोय किती. आमच्या घरात एवढी लाजतात का मलाच कळत नाही.
बंद करू.
बंद कर.
त्याच्यामुळे पहिला एकच महिना दिला.
कॅमेरा खोलला की कॉन्शियस सौरभ भाई.
चल चल, हात पडतो.
त्याच्यामुळे पहिला एकच महिना दिला.
चला आता आमची पार्टी झालेली आहे, संपलेला आहे आमचा पिझ्झा आणि आमचा ब्लॉग इथे सेंड करत आहे.
किती वाजला?
आणि उद्या आता वाजलेले आहेत दोन आणि दोन तासांनी उठून आम्हाला परत तयारी करून निघायचं आहे उद्याच्या ट्रिपसाठी.
दोन.
खूप सारी लाँग ट्रिप आहे. तर मी व्हिडिओ इथेच एंड करत आहे. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लोक माझ्या तोंडाकडे अशी का बघते?